आहेत आमच्या शुभेच्छा आहेत मला तसा काही निरोप नव्हताच त्या मोर्चा संदर्भात कारण मोर्चामध्ये महाराष्ट्रातील आमचे तीन तीन मंत्री उपस्थित असताना मला आशा आहे की या मोर्चामधून नक्की सरकारच्या प्रतिनिधी म्हणून दोन सप्टेंबरचा हो जे आर रद्द करण्याचा निर्णय होईल आम्ही जरांगेने जे केलं ते लोकांच्या पुढे आहे पण अलीकडे जरांगे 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 म्हणून सरकारची पाठराखण होऊ नये सरकारने जो जी आर काळा जिहार काढून दोन सप्टेंबरचा जे ओबीसीच्या हक्काचं हिरावून घेतला आहे याला दोषी कोण आहे याचं पाप कोणाच्या डोक्यावर हो आहे हे पाप करणारे कोण आहेत तर महायुती सरकार आहे म्हणून टार्गेट कोण आहे तर हे महायुती सरकार आहे कशाला कमर झुकवाय लागली त्या जरांगेच्या पुढे कशाला माका वा, माना वाखवाव्या लागल्यात घरांगेंनी त्यांच्या समाजासाठी केलं तो एल्गार केला असेल पण सरकारने मात्र चौपन्न टक्के ओबीसीला उद्ध्वस्त करताना थोडंही काही वाटलं नाही त्यांना याची चिंता वाटली नाही आणि आज जर या संदर्भात दोन सप्टेंबरचा ज्या रद्द होण्यासंदर्भात जो काही एल्गार मेळावा होतो आहे त्याचं स्वागत करतो पण तीन तीन मंत्र्यांनी तिकडे दोन मंत्री आहेत पंकजाताई आणि भुजबळ साहेब आणि मंत्री आहेत त्याच्याबरोबरचे आमदार पण आहेत आमचे पडळकर जे आहेत फार पॉवरफुल आमदार आहे दुसरे आमदार आहेत धनंजय मुंडे मंत्री राहिलेले आहेत विरोधी पक्ष नेते राहिलेले आहेत तेही वजनदार नेते आहेत तर मला वाटतं तीनही पक्षाचे प्रतिनिधी सत्ताधारी त्या मेळाव्यात प्रमुख उपस्थिती आहे माझी त्यांना विनंती कर आहे सर्व समस्त ओबीसी बांधवांच्या माध्यमातून आता आपण जरांगे पुराण हे तर आहेच पण तो पुराण कमी करून सरकार पुराण आता अधिक आक्रमकपणे करावं लागेल तरच तो जियार रद्द होईल नाही तर आपण म्हणू की आपल्याला आशेचा किरण हा आशेचा किरण काय करतो हे तुम्हाला सांगावं लागेल